The earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pine, sing me your tune.
Hi, hello, नमस्कार मंडळी, good afternoon, sorry good evening. तर बघा आम्ही चाललोय आता पंढरपूरला.
घड्याळ कोण सांगितलं तुला?
कोण कोण आहे बघा इकडे, सई, स्वरा, श्रेया, आर्या आहे, इकडं आमची सन्नू आहे आणि आजी पण आहे शेजारच्या, परत स्नेहलताई
मरिया कुठं आहे?
बघा.
करणं नाही, काय नाही.
तर इकडे पुढे बघा रिया, ए रिया, इकडे रिया बसले आणि इकडे समर्थ बसलाय आणि ड्रायव्हिंग सीटला आमचे आहो आहेत.
हा, चल. वन ना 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 मेरी जान बन गई, तू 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 मेरी जान बन गई,
हे असं पुरी पुरी
क्यों क्यों मुझे प्यार हो गया. काजल की सियारी से लगी, ए तूने जाने कितनों की लव स्टोरिया, ए सरिया तेरा इश्क है प्रिया, रंग गाऊं जो मैं हाथ लगाऊं, दिन बीते सारा तेरी फिक्र में.
इकडे बघा लहान मुलांचे भेटी चालू आहेत. प्रिया, तर एवढ्या ग्रुपमध्ये कोण मिसिंग आहे सांगा फ्रेंड्स, जे डेली ब्लॉग बघते त्यांनी सांगू शकेल. तर बघा या मुलांच्या ग्रुपमध्ये कोण मिसिंग आहे बघा.
ओ मला कळलं, पुढे पण दोन मागं.
तर एवढ्या यामध्ये एक miss.
Carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns.
तर फ्रेंड्स बघा सहा वाजता आले आता आता आम्ही सांगोलच्या बाहेर पडलोय. अजून आम्हाला पंढरपूरला पोहोचायला कमीत कमी दहा ते वीस मिनिट लागतील, कारण आम्ही घरात निघतानाच किती वाजता निघालो?
चार वाजता.
चार वाजता निघालोय. त्या ध्यानात पण नाही म्हणत नाही, विठुरायानं आम्हाला बोलवून घेतलंय बघा.
होय.
तर स्नेहलताई तर बघा झोपल्या होत्या पांघरून घेऊन मस्त, आणि त्यांना झोपेत नाही उठून आणले बघा.
आणि खरं तसंच आहे, बोलवल्याशिवाय कुठं देवाला जात नाही ते.
होय
आम्ही आळंदीला गेलो होतो चालत जायला, आणि ती बेळगावच्या आमच्या भाऊजाईची तिकडची लय दिवसापासून चालत येते ती.
होय.
आणि मग आम्ही
तर फ्रेंड्स बघा इथं आम्ही चाललोय आता पंढरपूरला. विठुरायाचं दर्शन पण झालं आणि आम्हाला दोन वस्तू घ्यायच्या आहेत, ते तुम्हाला सस्पेन्स आहे, आता सांगत नाही, ते तुम्ही उद्या सकाळी ब्लॉगमध्ये बघा.
हाय गाईज, आज आम्ही मा- आमच्या आजीच्या भावाकडे आहे.
म्हणजे आमच्या आजोबांच्या घरी आले.
म्हणजे मामा आजोबा त्यांच्या आजींच्या भावाकडं.
फॅन फॅन फॅन
तर सहा वाजले बघा, आम्ही आता पोहोचलोय पंढरपूरमध्ये. हो ना, पंढरपूरमध्ये पोहोचलोय ना आपण? गेलो. तर पंढरपूरमध्ये आता सहा वाजता पोहोचलोय. आम्हाला जायचंय सई त्यांच्या मामा आजोबांच्या घरी. जे आम्हाला दोन वस्तू घ्यायच्या आहेत ना, ते त्यांच्याकडून घ्यायचंय. तर बघा, आम्ही एवढे सगळेजण आलोय. तर इकडे बघा, सई आहे, स्वरा स्वरा आहे, आमची सन्निधी आहे, आर्या, समर्थ, रिया आणि तिकडे श्रेया पण आहे. ह्यात एक मिसिंग आहे. मगाशी तुम्हाला बोलले होते मी, कोण मिसिंग आहे? दोन मिसिंग आहे का? ठीक आहे, पण एकाला जर सांगू शकताय तुम्ही, जे डेली ब्लॉग बघतात त्यांनी सांगू शकते. बघा, सांगा नक्की.
मी सांगू काय?
नो, नक्क नक्क ना. आम्ही आलोय बघा आता सई त्यांच्या मामा आजोबांच्या घरी. हे आहे त्यांचं घर.
निघालो ना.
काय बघते ग?
व्हिडिओ काढायला.
बिस्किट.
तर काय तिकडं बघा, असं नजारा आहे मस्तपैकी बाहेर. तिथं गाडी आहे आमची आणि ते एक गेट आहे बघा असं.
तर गाईज, आम्ही फायनली पंढरपूरमध्ये पोहोचलोय बघा. तुम्ही बघू शकता मंडळी, आधीमध्ये आलं तरी पण ना पंढरपूरमध्ये इतकी गर्दी असते, लाईनीला थांबूनच आपल्याला विठुरायाचं दर्शन घ्यावं लागतं. पेटी पण असेल की.
मम्मा.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day, whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby song.